हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण गोंधळात टाकणारे शब्द वाचूया. बघा, स्पेलिंग, उच्चार आणि मराठी अर्थ लक्ष द्या. ॲक्सेस आणि एक्सेस. बघा, A double C E double S, access म्हणजे प्रवेश किंवा शिरकाव आणि E X C E X C E double S, excess म्हणजे आधिक्य किंवा अतिरेक. आता इकडे बघा, ॲक्सेप्ट, हे पण ॲक्सेप्टच आहे उच्चार, स्पेलिंगात फरक आहे. A double C E P T, A double C E P T, accept म्हणजे स्वीकारणे किंवा मान्य करणे. आणि E X C E P T, E X C P T, except म्हणजे च्या शिवाय. आता तिसरा शब्द बघा, affect, A double F E C T, affect. Affect म्हणजे परिणाम करणे किंवा ढोंग करणे. आणि effect, E double F E C T, effect म्हणजे परिणाम घडवून आणणे. Journey, J O U R N E Y N E Y, J O U R N E Y, journey म्हणजे साधारणपणे एक ते दोन दिवसात संपणारा प्रवास. जर्नी म्हणजे एक ते दोन दिवसात संपणारा प्रवास साधारणपणे. Travel, T R A V E L, travel म्हणजे सुनियोजित असा दूरचा प्रवास. Voyage, V O Y A G E, voyage म्हणजे समुद्र प्रवास. Tour, T O U R, tour म्हणजे दौरा किंवा दौर हां टूर म्हणजे दौरा, कामानिमित्त करावयाचा प्रवास. पुढे बघा, trade, T R A D E, trade, sorry, trade म्हणजे उद्योग, विशेषतः लघु उद्योग. Occupation, O double C U P A T I O N, O double C U P A T I O N, occupation म्हणजे सर्वसाधारणपणे धंदा व्यवसाय, सर्वसाधारणपणे धंदा व्यवसाय. ट्रेड म्हणजे उद्योग किंवा विशेषतः लघु उद्योग आणि इथे ऑक्युपेशन म्हणजे सर्वसाधारणपणे धंदा व्यवसाय असं. Profession, P O sorry P R O F E double S I O N profession म्हणजे ताकदीपेक्षा बुद्धीला प्राधान्य देणारा व्यवसाय. बिझनेस म्हणजे धंदा, व्यापार. B U S I B U S I N E double S business म्हणजे धंदा, व्यापार. आता ऑल टुगेदर, इथे पण ऑल टुगेदरच आहे. ऑल टुगेदर म्हणजे एकदम एकत्रपणे. A double L T O G E T H E R all together म्हणजे एकदम एकत्रपणे. आणि ए एल, एकदाच एल आहे, A L T O G E T H E R all together संपूर्णपणे किंवा पूर्णांशाने. तर play, P L A Y play म्हणजे निव्वळ करमणुकीसाठी करावयाचा खेळ. स्पोर्ट्स, स्पोर्ट्स म्हणजे मुख्यत्वे करून शारीरिक दृष्टीने फायद्याचा खेळ. S P O R T S sports. Game म्हणजे अधिक सुबुद्धपणे किंवा पद्धतशीरपणे केलेला खेळ. Game, G A M E. Prize, prize P R I Z E prize म्हणजे नशिबाने किंवा दैवाने मिळालेले बक्षीस. आणि reward, R E W A R D reward म्हणजे अंगच्या गुणामुळे स्वपराक्रमाने मिळविलेले बक्षीस. बघा, मराठी शब्दांचा अर्थ समजून घ्या. चला मग, भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.